नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. दिव्यांगासाठी मोफत कृत्रिम अवयव सहाय्यभूत साधने मोजमाप नावनोंदणी शिबिराचे पहिल्या दिवशी सुरुवात. नांदेड जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन व अलिम्पको मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच जिल्हा प्रशासन व जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नांदेड यांच्या सहकार्याने जिल्ह्यातील दिव्यांग बांधवासाठी बी एस सी आरच्या माध्यमातून मोफत कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधनाचे मोजमाप नावनोंदणी शिबिराचे मंगळवार दिनांक तेवीस व चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते चारच्या वेळामध्ये नांदेड शहरातील मगनपुरा भागातील आर आर मतिमंद विद्यालय अन आयोजित करण्यात आलेले आहे. ते पहिल्या दिवशी मोजमाप शिबिराला दिव्यांगाचा प्रतिसाद. दिव्यांगत्व प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, Aadhaar card, U D I D card, ऑडिओग्रामी श्रवणयंत्रासाठी दिव्यांगत्व दिसेल असे दोन फोटो असणे आवश्यक आहे. मोजमाप नाव नावनोंदणी शिबिराचे दिव्यांगासाठी कृत्रिम अवयव सहाय्यभूत साधनाचे वाटप अंदाजित महिना ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या शिबिरात सी एस सी अंतर्गत motorised tricycle, tricycle wheelchair, P C chair, सुगम कप, कुबडी, जोड कुबडी, मोबाईल, श्रवणयंत्र, रोलेटर, वॉकिंग स्टिक आदी सहाय्यभूत साधनाचा या दिव्यांगांना समावेश होणार आहे. शासकीय योजनेअंतर्गत गत तीन वर्षामध्ये सहाय्यभूत साधनाचा व मोटराजी ट्रायसायकलसाठी गत पाच वर्षात लाभ न घेणाऱ्या लाभार्थ्यांना या कृत्रिम अवयवाचा लाभ देता येणार आहे. ज्या दिव्यांगांचे ऐंशी टक्के अपंगत्वाच्या वर असेल, ज्यांचे दोन्ही हात गाडी चालवण्यासाठी सक्षम असतील, अशा दिव्यांगांना या मोटरसाई सायकलचा लाभ मिळेल. अनेक दिव्यांगांना शिबिरामध्ये तीनचाकी सायकल, व्हीलचेअर, कुबडी, काट्या ह्या सर्व साहित्याचा लाभ मिळणार आहे. तर नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी पहिल्या दिवशी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आणि चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुसऱ्या दिवशीसुद्धा नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांनी या साहित्य शिबिरामध्ये सहभागी व्हावं, आपले कागदपत्र घेऊन शिबिरात सहभागी होऊन या वस्तूचा लाभ घ्यावा, असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संस्थापक अध्यक्ष मी Champatrao Dakore पाटील कुंचिलकर आपणास विनंती करीत आहे. आपण येताना ज्यांना पाच वर्षाच्या अगोदर लाभ मिळाला असेल त्या दिव्यांगांनी पाण्या पावसामध्ये परेशानी होऊ नये. ज्या दिव्यांगांना मोबाईल, अंध दिव्यांगांना शंभर टक्के अंध असलेला मोबाईल मिळाला असेल त्यांना लाभ मिळणार नाही, यांची दक्षता सर्व दिव्यांगांनी घ्यावी ही विनंती.